जिल्ह्यात सततधार झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील नव्वद हजार हेक्टरवरील पिकांची नासाडी झाली असून सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. जिल्ह्यात मागील आठवड्याभरापासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. तर दहा मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली, त्यामुळे सत्तावीस जणांचा जनावरांचा मृत्यू झाला, तर पंचावन्न घरांची पडझड झाली. या पावसाचा सर्वाधिक फटका कापूस, तूर, सोयाबीन शेतपिकांना बसला आहे. तर नव्वद हजार हेक्टरवरील पिकांचे अतोनात नुकसान झाले असून तात्काळ पंचनामे करून मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
हां.
चार दिवसापासून सारखं सततधार पाऊस चालू आहे, त्यामुळं पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि आता जवळपास पूर्ण पराठी जे आहे टोंगळ्याभर पाण्यामध्ये बुडून आहे आणि काही खरडून गेलेलं आहे, पूर्ण पूर्ण पूर्णपणे खरडून गेलेलं आहे. शासकीय प्रशासकीय आजपर्यंत अजूनपर्यंत काही चौकशीला आले नाही. आणि कास्तकाराच्या आणि एखाद्या कास्तकाराच्या शेतामध्ये जर गांजा वगैरे जर राहिलं की त्यांना जसं माहिती मिळाली तसं लगेच धावत येते. आणि कास्तकाराचं मालाचं नुकसान जर झालं समजा ते अजूनपर्यंत प्र प्रशासकीय लगेच येत नाही, त्यांना वरून अधिकारींचा प आदेश लागतो, पण गांजा जर राहिला तर त्यांना कोणाचीच आदेश आदेश नाही लागत. यासाठी कास्तकार करा तर काय करणार मग?
आता तुमची काय मागणी आहे?
आता आमची काहीच नाही, आम आमचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान आम्हाला पूर्ण भरपाई कास्त कास्तकाराला प्रशासकीय देण्या देण्यात यावी. आणि एवढं नुकसान जे झालेलं आहे या नुकसानीचं पूर्ण भरपाई त्यांनी काहीतरी मोबदला दे देण्यात यावी. कर्जमाफी करतो म्हणून सांगते, पण अजूनपर्यंत कर्जमाफी नाही केलेलं, फक्त आश्वासन देते आणि आश्वासन दिल्याच्यानंतर बाकी काहीच नाही करत.
काय नाव तुमचं?
अतुल रतन चव्हाण.
कापूस खरडून गेलेला आहे. कापूस, तूर, सोयाबीन अतोनात नुकसान झालेलं आहे झालेलं आहे कोणी लक्ष देत देत नाही आहे. कर्जमाफी तर होणार नाही एवढी आशा आहे आम्हाला, कारण की शासन म्हणतो की कर्जमाफी देतो म्हणून, काही कर्जमाफी काही दिली नाही. आणि आणखीन सावकाराकडून कर्ज आणून हे केलं, स पहिले पाणी नाही आलं, त्याच्यामुळे आता पाणी आलं तर समजा एवढं आलं की पूर्ण नुकसान करून टाकलं. व्याजाने पैसा काढून पाच पर्सेंट दहा पर्सेंट लोक सावकार मागतात. सावकारा कुठून द्यायचा आणि आम्ही कुटुंब कसं जगवायचं?
कोणतं कोणतं पीक होतं याच्यात?
कापूस, तूर, सोयाबीन. चार दिवसापासून सतत पाणी असल्यामुळे कापूस, सोयाबीन, तूर पूर्ण खरडून गेली आणि पूर्ण अतोनात नुकसान झालं.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की शासनाने नाही का चौकशी करायला अधिकारी पाठवा, कृषी अधिकारी किंवा कोणतेही. जर त्यांनी आत्ता जर केलं समजा चौकशी तर आम्हाला काहीतरी मोबदला मिळण्याची आशा आहे
काय नाव तुमचं?
शासनाकडून. अर्जुन प्रल्हाद चव्हाण.